ब्लॅकमेल करणाऱ्या प्रेयसीचा खून, मृतदेह दौलताबाद घाटात फेकून प्रियकर पोलीस ठाण्यात हजर. छत्रपती संभाजीनगर. पैशाची मागणी आणि खोट्या बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याने संतप्त प्रियकराने प्रेयसीचं डोकं दगडावर आपटून निर्घृण खून केला. मृतदेह दौलताबाद घाटात फेकून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. रात्री ही थरकाप उडवणारी घटना घडली असून सकाळी हा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. दीपाली गणेश आसवार, वय वर्ष 19, राहणार माळीवाडा, तालुका कन्नड असे मृत युवतीचे नाव असून ती सध्या कन्नड येथे बहिणीकडे राहत होती. माणकी, तालुका वैजापूर येथील सुनील सुरेश खंडागळे, वय वर्ष 21 याच्यासोबत गेल्या काही महिन्यांपासून तिचे प्रेमसंबंध होते. सुनीलने वडिलांची दुचाकी घेऊन कन्नड गाठले आणि दीपालीला भेटला. दिवसभर ते वेगवेगळ्या ठिकाणी भेटले. संध्याकाळनंतर ते दौलताबाद घाटात गेले. तेथे दोघांमध्ये तीव्र वाद झाला. वादाचे मूळ कारण म्हणजे दीपालीने 1 लाख रुपये मागितले आणि पैसे न दिल्यास बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या प्रकाराने संतप्त झालेला सुनील नियंत्रण हरपून गेला. रागाच्या भरात त्याने दीपालीचे डोके दगडावर आपटून तिचा जागीच खून केला. नंतर मृतदेह घाटात ढकलून देऊन तो घटनास्थळावरून निघून गेला. घटनेनंतर काही तासातच सुनीलने थेट पोलीस ठाण्यात जाऊन खुनाची कबुली दिली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांनी तात्काळ दौलताबाद पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह शोधून काढला. पोलीस तपासात मृतदेहाची ओळख दीपाली आसवार हिच्या रूपात पटली. आरोपी सुनील खंडागळेला ताब्यात घेऊन त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास दौलताबाद पोलीस करत आहेत.